राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
तीन हे साईबाबा संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी एक ड्युटीवर चालला होता आणि एक ड्युटीहून घरी चालला होता. या दोघांचा मृत्यू झाला आणि आमचे नाना कृष्ण साळी हे गंभीर जखमी झाले. या तीन घटनांच्या निषेधार्थ आणि ग्रामसभेच्या माध्यमातून पोलीस, मी फक्त पोलिसांच्या मागण्यांच्या संदर्भात या घटनेशी रिलेटेड असलेल्या फक्त विषयात बोलतो, तर त्या मागण्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी ही ग्रामसभा आयोजित केलेली आहे. मी सर्व शिर्डी ग्रामस्थांचे अतिशय मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण एकजुटीने एक वज्रमूठ करून या ठिकाणी या निषेध मोर्चात, मशाल मोर्चात सहभागी झालो आणि आजच्या घटनेचा निषेध केला. या घटनेचा नुसता निषेध करून, जसं गोपींनी सांगितलं ना, नुसता निषेध करून चालणार नाही, तर निषेधाच्या माध्यमातून आपण ज्या मागण्या या ठिकाणी करत आहोत त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी वमने साहेब आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गलांडे साहेब, खरं म्हणजे इतकं विदारक चित्र, एक बाबांचा भक्त, दोघंही बाबांचे भक्त आणि तिसराही बाबांचा भक्त ज्याची मंदिरात ड्युटी होती, दुसरा नितीन शिजूळ हा स्वामी समर्थांचा भक्त, माझ्या घरापुढून दररोज मंदिरात जाताना, स्वामी समर्थ केंद्रात जाताना फुलं तोडून न्यायचा. फुलं तोडणाऱ्या माणसाला, त्याच्यानंतर मंदिरात काम करणाऱ्या माणसाला राजेशनी सांगितलं, त्याला त्याच्या घरचे दिसले नाही, पोलीस सहजपणे सांगू राहिले, आपण म्हणतो ते नशेत होते. आणि पोलिसांचं असं पण म्हणणं आहे, नॅरोफिन नावाच्या गोळ्या घेऊन यांनी नशा केलेली होती आणि एकाच वेळी सात गोळ्या घेतल्या, त्याच्यामुळे त्यांना नशेत काय चाललं कळत नव्हतं. त्याला त्याचे घरचे नाही दिसले,
त्या पोलिसांना द्या ना त्या गोळ्या आणि मग काय होणार आहे का?
त्यांना त्यांचे घरचे दिसले नाही का? हा जो प्रकार आहे, आपण एक दोन तीन गोष्टींच्या नावाखाली या गुन्हेगारांना आपण अभय देतो, त्यांना आपण मोकाट सोडतो. अल्पवयीन आहे, आम्ही कारवाई करत नाही, आम्हाला कारवाई करण्याचे अधिकार नाही, आम्ही कारवाई करत नाही. वेश्या व्यवसायाचा विषय सचिन भाऊनी सांगितला, आमच्या अखत्यारीत येत नाही, आम्ही दुर्लक्ष करतो. तिथं प्रचंड त्या ठिकाणी धिंगाणा सुरू आहे बी एस एन एलच्या चौकामध्ये.
त्याच्यानंतर हे जे बाकीचे विषय आहे या सगळ्यामध्ये मला आता सुरेशनी पण सांगितलं, चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायचं काम सुरू आहे. तुम्ही इतका कारवाई म्हणजे आम्ही गुंडगिरीची दहशत संपावी म्हणून एकत्र आलो, तुम्ही पोलिसांची दहशत या ठिकाणी सुरू केली. तुम्ही बे अजिबात त्यांचा काही दोष नाही अशा लोकांच्या अंगावर काट्यांचे वळ. परवा एक फोटो viral झाला, इतकं मारलं होतं पोलिसांनी त्याला. तुम्ही गुन्हेगार सोडत आहे. तुम्ही मला फक्त एक सांगा, तुमच्या याच्या अगोदर आम्ही शंभर बातम्या पाहिलेल्या, तुम्ही गांजा जप्त केला, तुम्ही दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले, दारू जप्त केली. तुम्ही कधी दारू या ठिकाणी नाश केल्याची बातमी कधी दिली का हो? कधी गांजा पेटल्याचा वास गावात आला का साहेब? तुम्ही कधी गांजा पेटवला? तुम्ही फक्त कारवाई करता आणि दोन दोन लाखाचे सेटलमेंट झाले सुजित दादा, बरोबर ना? मग तुम्ही फक्त कारवाई करायची, गांजा पकडायचा, गुटख्या तर डायरेक्ट बंदी असताना इतका गुटखा आपल्या भागामध्ये, मी तर म्हणतो नगर जिल्ह्यात सगळ्यात जास्त गुटखा आपल्या शिर्डी आणि परिसरात, गोडाऊन शिर्डीमध्ये. अरे त्या शाळेच्या समोर आमदार सत्यजित तांबेंनी विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडलेले आहेत की त्या झिंग नावाचे जे लाल कलरच्या बाटल्या आहेत त्या बाटल्या शाळेच्या समोर विकल्या जातात. दत्तनगरमध्ये राजू भाऊ गोडाऊनची गोडाऊन ट्रकाच्या ट्रका खाली होतात, बरोबर ना साहेब? ते झिंग त्या झिंग विकणाऱ्या बाटल्यावर त्या व्यापाऱ्यावर कधी आपण कारवाई करता का? नशेचे स्टिंग, नशा करणाऱ्या आपल्याकडे कमीत कमी पन्नास प्रकारचे नशेचे साहित्य किंवा नशेचे प्रकार या ठिकाणी आहे. जुगाराचे अड्डे, अहो तुम्ही आम्ही जर तुम्हाला सांगितलं ना बापू, तुम्ही एकदा सातव साहेबांना सांगितलं होतं, साहेब या गावात इतके दारूचे अड्डे आहे, तुम्ही जा तिथं जरा पहा. सातव साहेब म्हणे असं का, तुम्हाला माहिती आहे का? मग एक काम करा, तुमचा एक माणूस आम्हाला द्या, मग आम्ही आमचा माणूस त्यांच्याबरोबर पाठवतो. आम्ही तुम्हाला दारूचे अड्डे दाखवायचे, तुम्ही घरी तुमच्या ड्युटीवर तुम्ही निघून जाणार, आम्ही घरी कसं काय जायचं? साहेब हा संताप आहे, तुम्हाला या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे. याच्यामध्ये तुम्ही जर दुर्लक्ष केलं तर तुमचं ते दुर्लक्ष अक्षम्य दुर्लक्ष ठरेल, असं आमचं या ठिकाणी मत आहे. मी या घटनेमध्ये आजच्या घटनेच्या माध्यमातून मी फक्त पोलिसांच्या विषयावर बस बोललेलो आहे, संस्थांचे बाकीचे सगळे विषय आहे. ग्रामस्थांनी अकरा मागण्यांचं पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल काळं पिवळा हा जो प्रकार आहे सर तो सुद्धा बंद झालेला पाहिजे. त्या लाल काळ्या पिवळ्याच्या नादामध्ये साई भक्तांची प्रचंड लूटमार होते. इथला साई भक्त जर लुटला गेला, इथला साई भक्त जर रडत घरी गेला तर आमचं भविष्य अंधारात आहे, याची आपण नोंद घ्यावी आणि त्याच्यावर देखील कारवाई करावी. ओम साईराम, धन्यवाद.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.